केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बदलापूर बाळापूर तालुक्यातील एका गावातील विद्यार्थिनींच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांनंतर शाळांमधील मुली व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी शासनाने आता कडक पावले उचललेली आहे. शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासोबतच इतरही सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. आता खासगी शाळांमध्ये नव्याने रुजू होण्यापूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता पोलिसांकडून चारित्र्य प्रमाणपत्र घेऊन ते शाळेत द्यावे लागणार आहे. त्यानंतरच त्यांना नोकरीत रुजू करून घेण्यात येणार आहे. काही संस्थाचालक शिक्षक, कर्मचाऱ्यांची कोणतीही पडताळणी न करता थेट नियुक्ती करत असल्याचे प्रकार आतापर्यंत घडत होते. त्यामुळे कोणाचीही पार्श्वभूमी कळत नव्हती. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शिक्षक, मदतनीस, चालक, लिपिकांची चारित्र्य पडताळणी करावी लागणार आहे. शाळांमध्ये नवीन शिक्षक अथवा कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्यापूर्वी पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र घेतल्याशिवाय नोकरीत सामावून घेता येणार असल्याचे शासनाने जारी केलेल्या अध्यादेशात स्पष्ट केले आहे. त्यानुसार शिक्षण विभागाने तशा सूचना शाळा संस्थाचालकांना दिलेल्या आहेत. शाळांमधील सततच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांनंतर शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने कडक पावले उचलली आहेत. यामध्ये शिक्षकांना चारित्र्य पडताळणी करावी लागणार आहे. विशेषतः खाजगी शाळांमध्ये नवीन रुजू होणाऱ्या शिक्षक तसेच कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र देणे बंधनकारक केले आहे. आपले सरकार पोर्टल किंवा चारित्र्य पडताळणीच्या पोर्टलवर जाऊन अर्जदाराने नोंदणी करावी. नोंदणी करताना आपण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो त्या शहर किंवा ग्रामीण हद्दीची निवड करावी. चारित्र्य पडताळणी हा पर्याय निवडल्यानंतर दोन प्रकारची चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रे मिळतील. अर्ज भरताना माहिती, सध्याचा पत्ता व कायमचा पत्ता, आपण कुठे वास्तव्य केले आहे, किती काळ केले आहे याची माहिती भरावी लागते. गुन्हा दाखल असल्यास येस अथवा नोवर क्लिक करावे लागते. विविध खाजगी शाळा तसेच नव्याने रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी चारित्र्य पडताळणीसाठी संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये अर्ज केले आहेत. काही जण अर्ज करीत आहेत. त्यामुळे सध्या पोलीस ठाण्यांमध्ये चारित्र्य प्रमाणपत्रासाठी अर्ज करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आमचे प्रतिनिधी I सय्यदसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.